नमस्कार, मी Savita Totare. तर मैत्रिणींनो, बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई तुम्ही क्लासमध्ये जे शिकवतात ना ते आम्हाला शेअर करत जा. तर ह्या ताईंना मी आता जे सांगणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. तर हे बघा, आता ही बाही जोडली आहे. तर यांनी पहिलाच ब्लाउज आहे हा यांचा, खूप सुंदर झाला. हे बघा, फोर टक्स ब्लाउज आहे. मी तुम्हाला जरा दवरून दाखव. हे बघा, हा फोर टक्स ब्लाउज आहे आणि हा हाताने शिवलाय. आता तुम्ही म्हणता त्यांना मशीन वगैरे येते चालवता, सगळं येतंय, पण तरी मी हाताने का शिवायला सांगितलंय, कारण कोणती पट्टी कुठे जोडायची, आपलं काही मिस्टेक नाही झाली पाहिजे, त्याच्यासाठी मी प्रॅक्टिस म्हणून हाताने जोडायला सांगितलंय आणि त्यांनी पण ऐकलंय. कारण मला बरं नाही वाटलं ते सांगायला, पण त्या मला म्हणलं नाही, जे माझ्या चांगल्यासाठी योग्य आहे ते तुम्ही सांगा, मी ते करणार, कारण त्यांना येण्याशी मतलब आहे. तर हे बघा, खूप सुंदर असा फोर टकचा ब्लाऊज त्यांनी आधी हाताने स्टिचिंग केला होता सुई दोऱ्याने, नंतर त्याच्यावरती त्यांनी शिलाई मारल्यात आणि खूप सुंदर झालंय. जेवढं मी जसं सांगितलं तेवढं शिलाईमध्ये गेलंय आणि खूप सुंदर असा पप आलाय. याला क्रॉस पट्टी पण लावली. तर हे बघा, हा तुमच्याच मापाचा आहे ना, बेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे. तर ते आता येऊन जाऊन अजून त्यांची तब्येत पण बारीक झाली, अजून बारीक होणार. हे बघा, आता इथं बाही जोडली, ह्या साईडला पण बाही जोडून घेतली. तर बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट असतात की ताई फिनिशिंग साठी काय करायचं, फिनिशिंग साठी काय करायचं. तर फिनिशिंग साठी काही करायचं नाही, तुमचं जेवढं शिलाईमध्ये जाणार आहे तेवढं शिलाई परफेक्ट गेलं. म्हणजे जेवढं आता तुम्ही कटिंग करता वेळेस ब्लाऊज जेवढं मार्जिन जास्त घेतलं होतं तेवढं परफेक्ट शिलाईत गेलं की फिनिशिंग ऑटोमॅटिक आली. याला कुठे इस्त्री केली का काय, काहीच नाही. हे बघा, आणि आता पाठीचा भाग पण बघा. आता मेन आपण गळा बघू. हे बघा, तर ब्लाऊजचा गळा पण बघा. कधी पण कटिंग करताना जरी किती डीप गळा कटिंग करून घालायचा असेल, म्हणजे किती डीप गळा घालायचा असला तरी कटिंग करताना एकदम डीप नसतो घ्यायचा, कारण तो शिलाईमध्ये जाऊन परत असे थोडेफार धागे निघून तो आणखी डीप होतो आणि फिटिंग केल्याच्या नंतर आणखी डीप होतो. तर मी जसं सांगितलं, गळ्याच्या बाजूला गळा रुंदी येते आपल्याला सव्वा दोन लावायची, ज्यांचं शोल्डर उतरतं त्यांच्यासाठी. आणि शोल्डर मध्ये स्टिचिंग करता वेळेस गळ्याच्या बाजूला अर्धा इंच आणि ह्या बाजूला पाव इंच असं शिलाईत गेलं पाहिजे. इथं बाहीला अर्धा इंच शिलाईत गेलं पाहिजे. तर हे परफेक्ट त्यांनी आता घेतलं. हे बघा, पाठीची पट्टी पण लावून झालेली आहे. दोन्ही टक्स कसे घ्यायचे ते पण बऱ्याच व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. तर खूप सुंदर झालाय, हाताने स्टिचिंग केलंय. आता बाह्या पण हाताने स्टिचिंग करून घेतले. हे बघा, तुम्ही बघू शकता हाताने स्टिचिंग केलंय. इकडे कपडा कमी पडत होता म्हणून जॉईंट पण दिलेला आहे दोन्ही साईडला. हे बघा, इकडे पण दिलाय, इकडे पण दिलाय. आता तुम्हाला एक मेन म्हणजे बऱ्याच ताईंच्या कमेंट आहेत की ताई बाही ह्या बाजूला सरकते किंवा ह्या बाजूला सरकते, काचते, मुंड्यामध्ये फुगा येतो, ताणल्यासारखी होते आणि ब्लाऊजची बाही ती अशी गोल वळत बसत नाही. तर कशामुळे बसत नाही ते सांगते. तर हे बघा, बाहीची उंची आहे तिथून जेवढी असेल तेवढी कस्टमरची किंवा तुमचा स्वतःचा ब्लाऊज असेल तर याची उंची अशी मोजून घ्यायची बाही स्टिचिंग केल्यानंतर. आता बघा, मी तर साडेसातला खून केली, निशाण केलं साडेसातला. ही पट्टी अशी दुमडून घ्यायची.
हे बघा अशी. आता ह्या निशाणावरती बरोबर इथं दुमडलं का जोपर्यंत तुमच्या लक्षात येत नाही व्यवस्थित किंवा तुम्हाला ते घेता येत नाही मेजर एकसारखं, तोपर्यंत इथं अशी टाचणी लावून ठेवायची. आता ही टाचणी लावली. आता मेन पॉइंट, तुम्ही काय करता, सरळ पट्टीला शिलाई मारता, बरोबर? जेवढं इथं घेतलंय तेवढं शिलाई पट-, शिलाई मारता सरळ पट्टीला. तर त्याच्यामुळे काय होतं, इथं जेवढं आहे तेवढंच इकडे येतं, इकडे येतं, आणि मग बाई काय होतं, पाठीमागं जाते. आणि असं हात वर केल्यानंतर नाही काय मागं टाकल्यासारखी होते बाई, खेचल्यासारखी होते, अं, काचल्यासारखी होते, आणि, अं, म्हणजे ते विचित्रच वाटते बघायला. तर बघा काय करायचंय, आता समजा तुम्हाला मेजर घेऊन दाखवते. इथं सव्वा इंच आली बाहीची पट्टी, हे साध्या ब्लाऊज साठीच फक्त. तर इकडं काय करायला पाहिजे, हे बघा असं क्रॉस लावायचे, क्रॉस घ्यायचंय एक इंच, म्हणजे काय केलं आपण, पाव इंच कमी करून टाकले. आणि मग इकडे टाचणी लावून घ्यायची, किंवा तुम्हाला डायरेक्ट जमत असेल तर तुम्ही डायरेक्ट शिलाई मारू शकता. आता ह्या बाजूला पण तसंच करायचंय, क्रॉस घ्यायची पट्टी, सरळ अशी नाही घ्यायची, अशी घ्यायची. हे बघा आली एकच, इथं पण टाचणी लावून घ्यायची. म्हणजे नवीन शिकताय तर अशा टाचण्या लावायच्या, म्हणजे आपलं मेजर आहे ते गडबड होणार नाही. आणि मधून शिलाई मारून घ्यायची. नंतर आपल्याला इथं तुरपाई किंवा हात शिलाई म्हणतात त्याला, हात शिलाई करायची, किंवा तुम्हाला तुरपाई समजत असेल तर तुम्ही तुरपाई करा. तुरपाई हात शिलाई एकच. काही काही ताई म्हणतात की हिंदीमधून व्हिडिओ बनवा ताई, तर ते शक्य नाही, <laughs> कारण आपली एवढी हिंदी काही हे नाहीये, म्हणजे समजायला पण पाहिजे ना. तर हिंदीमध्ये शक्य नाही, आपला चॅनल मराठी आहे तर मराठीमध्येच. आणि हे बघा नंतर फिटिंग करता वेळेस हे बघा अजिबात कमी जास्त होणार नाही, एकदम परफेक्ट, मागचा पुढचा भाग परफेक्ट येणार आहे. आता हे बघा ह्या बाजूला पण करून घेतलंय, हे बघा मागचा पुढचा भाग सेम आलाय, काही फरक नाही आणि जोडताना काही प्रॉब्लेम येत नाही. आणि हा झाला तुमचा मध्य. आता लक्षात आलं. आणि ब्लाऊज आहे ना खूप सुंदर बसतो, पूर्ण राऊंड मध्ये येतो, टेन्शन येत नाही. आणि आता जर ही पट्टी सरळ घेतली असती, जर आता इथे जेवढी आहे तेवढी सरळ घेतली असती तर तर नाही तर जाऊ देच, इथं खालीवर होणार हा भाग, एक पुढं होतो एक मागं होतो.
बाही तरंगली असती. हा.
मग आपण म्हणतो मुंड्यामध्ये इथं दोन्ही सेम नाही आलं, एक मागं गेला एक पुढं गेला. किंवा तुम्ही ही बाजू पट्टी ती बरोबर घेतली, पण इथं जर तुमच्या शिलाईमध्ये ह्या बाजूला कमी गेलं, अर्धा इंच नाही गेलं, पाव इंच गेलं, आणि ह्या बाजूला अर्धा इंच शिलाईत आलं, तर इथं थोडंसं खालीवर होणार. मग तेव्हा पण थोडासा प्रॉब्लेम येतो की काचल्यासारखं होतं.
आता ते कट टू कट येणार.
हा, आता हे कट टू कट म्हणजे म्हणून शिलाईमध्ये परफेक्ट जाणं खूप महत्वाचं आहे. आणि आता तुम्ही म्हणता की ताई हे एक्स्ट्रा आलं इथं, हे बघा हे एक्स्ट्रा आहे. तर ज्यावेळेस आता आपण शिलाई मारणार आहेत ना तेव्हा अशी मारणार आणि सरळ हा एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून टाकायचा आणि नंतर कवर शिलाई करायची.
कटिंग.
तर मग तुम्ही दंडघेर कमर हे तुमच्या हिशोबाने मग तुम्ही फिटिंग करायची. तर हे लक्षात आलं का तुमच्या? आणि जर समजा बाय चान्स बाय चान्स जर तुमच्याकडनं क्रॉस पट्टी मोठी झाली स्टिचिंग मध्ये, आता समजा इथं आपण घेतो पाव इंच, इथं गेलं अर्धा इंच, पण एखाद्या ताईकडनं इथं जर पाव इंच गेलं नाही अर्धा इंच गेलं आणि इथं जर पाव इंच गेलं तर सेमच होणार. पण कधी कधी इथं जर अर्धा इंच नाही गेलं पाव इंच गेलं, इथं पाव इंच गेलं तर हे पाव इंच थोडी लांब होणार. तर मग तेव्हा काय करायचं, मग खोलत नाही बसणार ना कोण ब्लाऊज, मग तेव्हा इथं क्रॉस पट्टीला थोडीशी इथपर्यंत अशी क्रॉस शिलाई मारायची.
नाही. आता खोलावी लागेल का ती? नाही.
नाही आता नाही गरज खोलायची, तर बरोबर झालं. पण समजा हा भाग पुढे झाला असता पाव इंच, इथं तुमचं शिलाई सेम गेलं नसतं तर मग तुम्ही एवढं ब्लाऊज खोलत बसला असतात का?
हो हो. नाही.
मग नाही. मग त्यावेळेस काय केलं असतं, इथं पाव इंच असं क्रॉस निशाण द्यायचं आणि क्रॉस इथपर्यंत एक क्रॉस शिलाई मारायची आणि मग ही उंची ती अशी बरोबर होती.
हो.
म्हणजे इकडं इथपर्यंत नाही घ्यायचं, कारण मग याने काय होईल, इकडची उंची कमी पडत, हा कप व्यवस्थित बसणार नाही.
हा.
आणि काच बटन पट्टी लावताना हे बघा एक आतून येते आणि एक वरून येते, तर त्यावेळेस इथं थोडासा कपडा दुमडून घ्यायचं आणि इथं पाव इंच शिलेत गेलं पाहिजे आणि ह्या बाजूला पण पाव इंच शिलेत गेलं पाहिजे. आता बघा यांनी जोडले हाताने, हे बघा ह्या बाजूला आणि ह्या बाजूला, म्हणजे ह्या बाजूला जर लुक पट्टी असेल तर आतून लावायची, ह्या बाजूला हुक पट्टी आहे उजव्या बाजूला ती वरून ठेवायची आणि दोन्हीकडे सिलाईमध्ये सेमच गेलं पाहिजे. आणि आता याच्यामध्ये अजून एक गोष्ट की आता बघा ही आपण याच्यावर दाब शिलाई मारतो आणि ही आतमध्ये जाते, याला काय येतात हुक आणि याला येतात लुक. तर लुक आल्याच्या नंतर काय करायचंय, ही पट्टी आत दुमडली आणि याच्यावर पण दाब शिलाई मारून घेतली, याच्यावर दाब शिलाई मारून घेतली. ही पट्टी आत दुमडल्यानंतर इथून जी फोर टक्स असू द्या किंवा कटोरी असू द्या किंवा प्रिन्स कट ब्लाऊज असू द्या, ज्यावेळेस आपल्याला ही पट्टी दुमडायची इकडं त्यावेळेस हे अंतर मोजायचं. आता हे अंतर किती येतं ते बघायचं. हे बघा म्हणजे जे पॉइंट आहेत मेन तर हा म्हणजे काय होतं ब्लाऊज घातल्यानंतर काय होतं, एक बाजूचं म्हणतात की पॉइंट व्यवस्थित बसलाय आणि एक बाजूचा बसला नाही, किंवा टक्स एका बाजूचा चांगला बसलाय एका बाजूचा तिरका गेलाय, तर का होतं ते?
ते सेम आलं पाहिजे ना.
तर हे बघा हे हे मोजून घ्यायचं, इथे साडेतीन आहे तर ह्या बाजूला पण किती आलं पाहिजे साडेतीन. मग आता ह्या साडेतीन वरती निशाण केलं तुम्ही, सांगते हे बघा, तर ही पट्टी आता हिला तुम्ही असं फोल्ड करणार आणि मग हिला असं फोल्ड करणार ना, तर ही बरोबर याच्यावर आली पाहिजे.
हा. हा.
म्हणजे कटोरी व्यवस्थित बसते किंवा प्रिन्स कट असेल तो पण व्यवस्थित बसतो, फोर टक्स असेल तो पण व्यवस्थित बसतो, किंवा एक टक्स वाला ब्लाऊज असला तरी पण परफेक्ट बसतो. म्हणजे एक बाजू लूज एक बाजू टाईट हा असं नाही म्हणत, मेन पॉइंट पण व्यवस्थित बसते.
बारीक मोठी नाही.
आणि हा गळा तर एक बाजूला म्हणतात बघा गळा उचकलाय किंवा एक बाजूचा फिटिंग बसलाय मस्त आणि एक बाजूला उचकलाय, तर ह्या पट्टीमुळे होतो.
आणि शोल्डर मधलं जे परफेक्ट मी जसं बोललं की अर्धा अर्धा इंचच घ्यायचं तर तेवढंच गेलं पाहिजे. मग त्याने गळा हा एकदम छान बसतो, असा उचकत नाही, एकदम प्लेन बसतो, सफाईदार बसतो. आणि ज्यांना गळा मोठा करायचा आहे, आता समजा हा गळा आहे कटिंग करताना आपण समजा साडेसहा ठेवला होता किंवा सहा ठेवला होता आणि आता पुढच्या गळ्याचा आकार आहे तो आपल्याला वाढवायचा आहे, तर मग आता ही पट्टी आपली जेव्हा जोडून झाली अशी आणि ही पण आतमध्ये फोल्ड झाली, आता हे दोन्ही एकावर एक आले का नाही असे दोन्ही भाग.
हम्म.
आता तुम्हाला गळा वाढवायचा बरोबर, मग त्यावेळेस काय करायचं, तुम्हाला किती गळा वाढवायचा आधी काच बटन पट्टी ही व्यवस्थित एकावर एक ठेवून घ्यायची, इथं कमी जास्त नाही झालं पाहिजे, वर कमी जास्त झालं तरी चालेल. आणि मग तुम्हाला किती गळा पाहिजे तेवढं तुम्ही मेजर लावायचंय, कारण आता इथं शिलाई मधलं आपलं गेलेलं आहे शोल्डर मधलं, मग इथून गळा लावायचा आणि निशाण द्यायचं.
हम्म.
आणि मग दोन्हीकडं इकडं वर अजिबात कट नाही करायचं, एवढ्याच जागेत सेप द्यायचा फक्त मधल्या ह्या गोल राऊंड मधून हा असा एवढ्या बाजूलाच, आणि इकडं पण तेवढ्याच बाजूला, आणि बरोबर तेवढं शिलाई मारून घ्यायची आणि कट करायचं, म्हणजे गळा गोलगरीत येतो. इकडं वरती गेल्याच्या नंतर काय होतं, गळा इकडं असा फाकल्यासारखा होतो. आलं लक्षात? समजलंय? काही डाऊट आहे?
काय नाही.
<laughs> तर मैत्रिणींना तुमच्या पण आता लक्षात आलं असेल, तुम्ही नवीन शिकत असताल तर व्हिडिओ लास्ट पर्यंत बघत जा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.